मित्रांनो, काय गंमत आहे बघा. एका एकाची अवस्था अशी येते, आता काय म्हणायची पाळी आली आहे, मला नाही अब्रू मी कशाला घाबरू, अशी अवस्था आता एका व्यक्तीवर आलेली आहे सध्याच्या वर्तमान काळातल्या राजकारणामुळे. मला नाही अब्रू मी कोणाला घाबरू, मी कशाला घाबरू. आता ती व्यक्ती कोण आहे हे आज आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या एक क्लिप व्हायरल होती आहे, एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होती आहे. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये उद्धव ठाकरे यांचा पाण उतारा झालेला दिसतोय. उद्धव ठाकरे यांचा पाण उतारा झालेला दिसतोय. म्हणून मी म्हणालो, त्यांच्याच मुखातले एक वाक्य आहे. त्या व्हिडिओची क्लिपसुद्धा मी टाकतोय, ती बघून घ्या आणि त्यांच्या मुखातले, उद्धव ठाकरे यांच्या मुखातले सुद्धा वाक्य आहेत ते सुद्धा ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडलं ते.
आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश. मला नाही अब्रू मी कशाला घाबरू, मला नाही अब्रू मी कशाला घाबरू.
मित्रांनो, ऐकलत का? शरद पवार त्यांना सांगतायत, त्यांना संबोधून सांगतायत, तुम्ही तिकडे बाहेर बसा. मित्रांनो बघा, त्यांची देहबोली बघा दोघांचीसुद्धा, तुमच्या लक्षात येईल. आणि उद्धव ठाकरे यांच्या एका भाषणातले वक्तव्य आहे. काय वक्तव्य आहे? मला नाही अब्रू मी कशाला घाबरू, मी कोणाला घाबरू. म्हणजे विचार करा मित्रांनो, काय आहे? मला नाही अब्रू मी कशाला घाबरू. म्हणजे एखाद्याची अब्रू गेलेली असते, याला लाज लज्जा नसते, निर्लज्ज असतो, निर्लज्ज सदा सुखी असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांची देहबोली बघा त्या व्हिडिओमध्ये, अगदी बारकाव्याने बघा तो व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. परत एकदा टाकतोय बघा, त्यांची देहबोली बघा आणि उद्धव ठाकरे यांची देहबोली बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे ते. बघा व्यवस्थित, त्यांचे शब्दसुद्धा ऐका.
आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा फ्रेश, आम्ही बाजूला जरा थोडा.
आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश आहे मी बाजूला जरा थोडा आहे मी बाजूला जरा.
मित्रांनो, लक्षात आलं का काय अवस्था आली आहे उद्धव ठाकरे यांची? मित्रांनो, नुकतंच नरेंद्र मोदी यांच्या भाषणामध्ये एक वक्तव्य आलं होतं. त्यांनी शरदचंद्रजी पवार यांच्या विरोधात एक वक्तव्य केलं. काय तर यांना आपलं कुटुंब सांभाळता आलं नाही तर ते महाराष्ट्र काय सांभाळणार, देश काय सांभाळणार? हे वक्तव्य तुम्ही त्यांच्या प्रचार सभेमध्ये ऐकलं असाल आणि त्याच्यावरती प्रतिउत्तर म्हणून शरदचंद्रजी पवार यांनी सुद्धा दिलेलं आहे की तुम्हाला तुमचं कुटुंबच नाही आहे, त्याचं अस्तित्वच नाही आहे. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांना कुटुंबामध्ये कसं वागायला पाहिजे, कुटुंबामध्ये कोणाला किती सन्मान द्यायला पाहिजे, कोणाची कशी इज्जत ठेवली पाहिजे, कोणाशी कसं वर्तन केलं पाहिजे, कसं वक्तव्य केलं पाहिजे याची जाण दिसणार नाही तुम्हाला. जर तसं असतं तर आज त्यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस, तो आज तुम्हाला अखंड दिसला असता. अजितदादा पवार यांची अवस्था त्यांनी काय करून ठेवली होती, 2-3 वेळा त्यांना तोंडघशी पाडलं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ते सुद्धा आपल्या वैयक्तिक कुटुंबाबद्दल. वैयक्तिक कुटुंब म्हणजे कोण? बायको, मुलगी आणि स्वतः यांच्यापुरतंच, एवढंच त्यांचं कुटुंब आहे. यापूर्वी लोकांना काय वाटायचं की पवार कुटुंब. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या पुत्राला सुद्धा त्यांनी पाडलं होतं, त्यांचाही पराभव घडवून आणला पार्थ पवारचा. म्हणजे अजितदादा पवार यांना शह देण्यासाठी. याचा उल्लेख अजितदादा पवार यांनीसुद्धा केला आहे, त्यांच्यासोबत असलेल्या इतर आमदारांनीसुद्धा हा केला आहे याचा उल्लेख. हे तुम्ही समजून घ्या. यांना आपल्या कुटुंबाबद्दल किती प्रेम आहे, आपुलकी आहे, स्नेह आहे. मित्रांनो, आता एक आघाडी कुटुंब आहे, आघाडी कुटुंब, इंडिया आघाडी कुटुंब. त्या इंडिया आघाडी कुटुंबामधील महाराष्ट्रातील कुटुंब कुठलं आहे तर काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा हे कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबामधले हे सदस्य आहेत कोण? शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी वगैरे. मित्रांनो, मग ह्या कुटुंबामध्ये आपण एकमेकाला कसा मान सन्मान दिला पाहिजे याचा विचार शरदचंद्रजी पवार यांनी करायला हवा होता. ठीक आहे, ते आलेत, त्यांचं काहीतरी पर्सनली विषय तिथे चालू असणार, जो व्हिडिओ दिसतोय तो एखाद्या हॉटेलमधला असणार, तो पंचतारांकित हॉटेलमधला. आता उद्धव ठाकरे त्यांना भेटायला त्या रूममध्ये आले, त्या खोलीमध्ये आलेत. मित्रांनो, त्यांनी आदराने त्यांच्यावर ते बोलले असते आल्याबरोबर, हां आलात काय, कसे आहात, बरे आहेत ना, मी जरा थोडी चर्चा करतो, मग आपण बोलू, तोपर्यंत तुम्ही बाहेरच्या रूममध्ये थोडा बसा, असं ते बोलू शकले असते. पण ज्या आविर्भावामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांना हटकलं आणि सरळ ते आतमध्ये आल्याबरोबर त्यांना हटकलं आणि काय सांगितलं, तुम्ही बाहेर जाऊन बसा. म्हणजे एखादा त्यांच्या हाताखालचा व्यक्ती असतो त्याप्रमाणे. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि उद्धव ठाकरे यांची देहबोली पण बघा, हां ठीक आहे मी बाहेर बसतो, फ्रेश होतो. त्यांची देहबोली पण बघा उद्धव ठाकरे यांची, अगदी वाकले आहेत कमरेतून, झुकले आहेत. काय अवस्था आली बघा मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्यावरती. नरेंद्र मोदी यांनी जे वक्तव्य केलं, जे वाक्य वापरलं, जे विचार मांडलेत शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल, जे आपल्या कुटुंबाला सांभाळू शकले नाहीत ते महाराष्ट्राला काय सांभाळतील. मित्रांनो, असे त्यांनी अनेक कुटुंब उद्ध्वस्त केलेली आहेत. ह्याच्या अगोदर मी बरेच उल्लेख केलेले आहेत. त्यांच्यासोबत ते गेलेत किंवा त्यांच्यासोबत जे जे आलेत त्यांचं राजकीय भवितव्य त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. आता हे शेवटचं राजकीय भवितव्य ते उद्ध्वस्त करायचं ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं. त्यांना लालच दाखवून, मित्रांनो बघा. आणि त्यांनी मित्रांनो ही त्यांची जी हे जे वर्तणूक आहे ना, ही वर्तणूक बघितल्यानंतर तुम्हाला चाणक्य नाही दिसणार, चाणक्य नीती नाही दिसणार. कारण चाणक्यांमध्ये एक अदबी होती, एक मोठेपणा होता, एक महानपणा होता, एक नम्रपणा होता. त्यांची ही जी नीती बघाल, यांचं ते वागणं बघाल तर तुम्हाला एकच दिसून येईल, ती म्हणजे शकुनी नीती, शकुनी व्यवहार, शकुनी मामा. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ते उद्धव ठाकरे अगदी कमरेत वाकलेले, कमरेत लटकलेले, त्यांच्यापुढे नतमस्तक झालेले, मिश्किल हास्य करतायत आणि बाहेर जाऊन बसतायत. काय वेळ आली बघा, काय वेळ आली उद्धव ठाकरे यांच्यावरती. मित्रांनो, एक वेळ अशी होती, शिवसेनेच्या नेत्यांना भेटण्यासाठी, म्हणजे अगदी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी असो किंवा अगदी आता उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी असो, मातोश्रीवरती लोक जायचे.
मातोश्री वरना हे ठाकरे कुटुंब कधी कोणाच्या दरवाज्यात गेले नव्हते, पण ह्या 2019 नंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्यावरती स्वतःवरती ही वेळ आणली. त्यांना ते मातोश्रीचे जिने उतरून, ते पायऱ्या उतरून, ते उंबरठ्या ओलांडून त्यांना इतरांच्या पुढे, इतरांच्या दरबारात, इतरांसमोर नतमस्तक व्हावं लागलं. म्हणजे जी गोष्ट, जो रुतबा, जो रुतबा बाळासाहेब ठाकरे यांनी बनवून ठेवला होता तो या उद्धव ठाकरे यांनी उद्ध्वस्त केला. 2019मध्ये जे कृत्य त्यांनी केलं, युती तोडून आघाडी केली, त्याचवेळी त्यांचा उतरता ग्राफ सुरू झाला, त्यांच्या इज्जतीचा फालुदा झाला. मित्रांनो लक्षात घ्या, त्यानंतरच ही अवस्था त्यांच्यावर आली. नाहीतर त्यावेळे त्याच्यापूर्वी ते कसे होते? मातोश्रीचा आदेश, मातोश्रीचा विचार, मातोश्रीची विचारधारा, मातोश्रीचा निर्णय, अशा गोष्टी होत्या त्यावेळेला. एक रुतबा होता, एक इज्जत होती, एक मान मर्यादा होती. ती ह्या व्यक्तीने नामशेष केली. जे आपल्या त्यांच्या पित्याने निर्माण केली होती, जे निर्माण केली होती तो उत्तुंग शिकार, त्या इज्जतीचा, त्या दबदब्याचा उत्तुंग शिकार तो त्याने नामशेष केला. आणि ही वेळ आली, जाऊन तुम्ही बाहेर बसा, जाऊन तुम्ही बाहेर बसा. म्हणजे विचार करा, काय कसे आहेत शरदचंद्रजी पवार? कुटुंब वत्सल आहेत का? त्यांनी स्वतःच्या कुटुंबावरती नाही प्रेम केलं, पवार कुटुंबावरती प्रेम नाही केलं. आपल्या सुनेला त्यांनी बाहेरची म्हटलं. अजितदादा पवार यांना तोंडघाशी पाडलं, एकदा नव्हे तीन वेळा. त्याचा उल्लेख अजितदादा पवार यांनी केलेलाच आहे. आणि आता त्यांनी जे प्रचार दौरे करतायत, प्रचार सभा घेत आहेत त्या बारामतीत किंवा महाराष्ट्रात, त्यावेळी ते आपल्या पुतण्याची इज्जत चव्हाट्यावर आणतायत. म्हणजे विचार करा, त्या अजितदादा पवार यांच्या सख्या भावंडांना त्यांनी त्यांच्यापासून वेगळं केलं, त्यांच्या सख्या भावंडांना. म्हणजे तुम्ही विचार करा, कुटुंब वत्सलता किती आहे या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये.
त्यांच्या त्या कन्या काय म्हणाले, एकदा मला अजितदादांनी सांगितलं पाहिजे होतं, मी त्यांच्यासाठी उमेदवारी सोडली असती, मी अमुक केलं असतं, तमुक केलं असतं, तर सांगायला कशाला पाहिजे होती? ती कृतीमध्ये तुम्ही दाखवून द्यायला पाहिजे होती. ही गोष्ट दिसत होती अवघ्या महाराष्ट्राला की अजितदादा पवार यांचा अपमान होतोय, त्यांचा पाण उतारा होतोय आणि त्याला कारण तुम्ही आहात. मग त्यावेळी आपल्या भावाची जर तुम्हाला एवढी हे होती, काळजी होती, प्रेम होतं, तर त्याचवेळी तुम्ही ती गोष्ट केली असती, तो निर्णय घेतला असता. तुम्हाला ज्यावेळी कार्याध्यक्ष बनवलं, प्रफुल्ल पटेल हे फक्त नावाला होते, त्याच वेळेला तुम्ही हा निर्णय घेऊ शकला असता. मित्रांनो, लक्षात घ्या नक्की काय घडते. मला नाही काय अब्रू, मला नाही अब्रू, मी कशाला घाबरू. काय वेळ आली आहे उद्धव ठाकरे यांच्यावरती. अब्रूची लक्तरं त्यांनी वेशीवर टांगली. कोणाच्या? स्वतःच्या. दुःख एवढंच आहे, त्यांनी स्वतःच्या अब्रूची लक्तर ती वेशीवर टांगलीच आहेत, पण त्याबरोबर कळत नकळत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याही अब्रूची लक्तरं वेशीवर टांगली जात आहेत. ते जे कार्य करून गेलेत, जे महान कार्य करून गेलेत, जी संघटना उभी करून गेलीत, असतील त्यांच्याही चुका आहेत, त्यांनीही राजकारणामध्ये बऱ्याचशा चुका केल्या आहेत ज्या मला खटकत आहेत, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन नव्हे, एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन नव्हे. मित्रांनो लक्षात घ्या. पण ह्या उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या इज्जतीची बेअब्रू वेशीवर नेऊन टांगली आणि आपल्या पित्याचीही. आणि त्यांना कोण भेटला साथीला, सोबतीला, मार्गदर्शन करणारा, तर कुटुंब वत्सल शरदचंद्रजी पवार, जे आपल्या कुटुंबावरती प्रेम करू शकले नाहीत. बायको, मुलगी आणि स्वतः याच्या व्यतिरिक्त ते कधीही कुठल्याही पवार कुटुंबातील कुठल्याही सदस्यावरती प्रेम करू शकले नाहीत, असे ते शरदचंद्रजी पवार. त्या पवार कुटुंबानेही आता जागं व्हावं. जे आता अजितदादा पवार यांना विरोध करतायत, त्या शरदचंद्रजी पवार यांना समर्थन करताना त्यांनीही जागा व्हावं, त्यांनीही बघावं, उघडे डोळे नीट पहा, शरदचंद्रजी पवार हे किती कुटुंब वत्सल आहेत. मला नाही अब्रू, मी कशाला घाबरू. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.